नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंडा काढण्याच्या दोन पद्धती पाहणार आहे. तुम्ही कोणत्याही एका पद्धतीने मुंडा काढलात तरी तुमचं ब्लाऊज जे आहे ते परफेक्ट येणार आहे. तुम्हाला मुंड्यामध्ये अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. तर मी फोर्टी साईजचं तुम्हाला दाखवणार आहे. माझ्याकडे फोर्टी साईजचं ब्लाऊज आहे, तर त्यामध्ये तुम्हाला मी दोन पद्धती सांगणार आहे. ही पद्धत तुम्ही कोणत्याही साईजमध्ये वापरू शकता. तर मी मुंडासुद्धा किती घ्यायचा हे सुद्धा प्रत्येक साईजमध्ये हे सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, त्यामध्ये मी एक इंच प्लस करणार आहे आणि ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. प्रिन्सेस ब्लाऊज असो, कटोरी ब्लाऊज असो किंवा फोर टक्स ब्लाऊज असो, कोणताही तुमचा ब्लाऊज स्टिच करायचा असो, उंचीमध्ये तुम्ही नेहमी एक इंच प्लस करा. आता इथे पहा फोर्टी साईज आहे, तर फोर्टी साईजचा चौथा भाग किती येतो, दहा, आणि त्यामध्ये आपल्याला दीड इंच प्लस करायचं आहे. तर किती झाले पहा, साडे अकरा इंच झालेले आहेत. तर आपण आता ही घडी म्हणून टाकणार आहे पहा. तर या इथे पहा, मी बरोबर साडे अकरा इंचावरती या इथे असा पेपर घेतलेला आहे. तुम्ही काय करा, बरोबर साडे अकरावरती मार्किंग करा आणि एक अशी रेष ओढून घ्या. तर इथे साडे अकरा इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे आणि इथे पहा, आणि एक बॉक्स असा बनवून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला मुंढा काढण्यासाठी एकदम सोपं जाईल. आता या इथे असा प्रमाणे बॉक्स तयार झाल्यानंतर आधी शोल्डर घ्यायचा आहे. तर सा चाळीसमध्ये आपण शोल्डर घेणार आहे साडेपाच इंच आणि अजून एकदा असंच साडेपाच इंचावरती मार्किंग केलं, एक लाईन ओढून घेतली. आता हे अंतर किती घ्यायचं, तर पहा सव्वा सहा इंच मी या इथे घेणार आहे. जर मला वाटलं जास्त होत आहे तर मी ते नंतर कमी करणार आहे. तर त्यासाठी पहा व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही. ही यामुळे आपला परफेक्ट एकदम मुंडा असा येतो, त्यामुळे फिटिंगसुद्धा मग परफेक्ट येतं मुंडा बरोबर असेल तर. इथे मी पहा दहा इंचावरती या पद्धतीने मार्किंग केलं, दहा आणि हे प्लस इथे दीड इंच आहे. चौतीस कंबर आहे, तर त्याचा चौथा भाग किती येतो, साडेआठ, आणि एक इंच टक्ससाठी साडेनऊ इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया आणि याच्या पुढे हे दीड इंच आपलं हे शिलाई मार्जिन आणि हे आपण जोडून घ्यायचं. इथे पहा, हे असं मी जोडून घेतलं. आता या इथे हा जो मुंडा आहे म्हणजे मुंडा खोली, ते सर्व साईजमध्ये किती घ्यायची हा तुम्हाला प्रश्न पडेल. तर मी तुम्हाला सांगते एक अंदाजे या पद्धती या या साईजमध्ये एवढं अंतर घ्यायचं असेल, परत तुम्हाला मुंडा घेर जो आहे तो कंपल्सरी सर्व ब्लाऊजमध्ये मोजायचा आहे. आता इथे तीसमध्ये तुम्ही पाच इंच घ्यायचं आहे, बत्तीसमध्ये साडेपाच इंच, छत्तीसमध्ये सुद्धा तुम्हाला साडेपाच ते सहा इंच, सहा इंच तुम्ही घ्या. चौतीस या इथे पहा, बत्तीस आणि चौतीसमध्ये साडेपाच, छत्तीसमध्ये सहा, अडतीसमध्ये सुद्धा सहाच घ्यायचं आहे आणि चाळीसमध्ये सव्वा सहा, सिक्स पॉईंट टू ते साडेसहा घ्यायचं आहे. आणि बेचाळीसच्या पुढे तुम्हाला साडेसहाच हे जे आपण अंतर घेतलेलं आहे हे अंतर घ्यायचं आहे म्हणजे मुंडा. तर इथे पहा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुम्ही एका वहीमध्ये नोट करून घ्या. या पद्धतीने आपल्याला हा मुंडा टाकायचा असतो. तर सव्वा सहा इंचावरती या इथे मी मुंडा घेतलाय. आता पाठीमागील मुंडा सव्वा इंच, इथून मी सव्वा इंचावरती मार्किंग केलं आणि याचा मध्य करायचा आहे, टेप दुबडायचा आणि इथे मध्य करायचा. इथून मी जवळपास सव्वा इंच घेणार आहे, अर्धा इंच डाऊन करायचं. आता आकार पहा, इथून पाऊण इंच सरळ यायचं, पाऊण ते एक इंच या आणि इथून आपल्याला या पद्धतीने डॉट डॉट करत असा सुरुवातीला आकार द्यायचा आहे. याने काय होतं, मुंड्याला गोल असा व्यवस्थित आकार येतो आणि इथे असं डाऊन करायचं, याने मुंड्यामध्ये घोळ येत नाही. हा कपडा आहे तो कट होऊन निघतो आणि घोळ येत नाही. आता ही मुंड्याला आकार देण्याची पहा सर्वात सोपी ट्रिक आहे. याने काय होतं, एकदम परफेक्ट असे आकार येतात. आता मुंडा घेर, तर ब्लाऊज आहे माझ्याकडे, त्यावरती साडेनऊ इंच मुंडा घेर आहे. तर आता आपण हा मुंडा घेर जो आहे तो मोजूया. इथे पहा, अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आणि परत हा जो मुंडा आहे तो आपल्याला चेक करायचा आहे. तर इथे आपली ही शिलाई येते, तर इथून आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे, कारण आपण ब्लाऊजवर जेव्हा मोजतो तेव्हा पहा असा मोजतो, इथून शिलाई जिथून असते तिथून मोजतो, त्यामुळे आपल्याला इथूनच असा मुंडा जो आहे तो मोजायचा आहे. पहा बरोबर साडेनऊ इंच या इथे मुंडा घेर आलेला आहे. मी परत तुम्हाला मोजून दाखवते.
इथे पहा साडे नऊ इंच. तर हे आपलं जे आपण मुंड्याचं हे माप काढलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. जर या इथे तुमचा मुंडा नऊ इंच असेल तर थोडं या इथे कमी करून हा आकार जो आहे तो थोडा वरती घ्या आणि याच्यापेक्षा जास्त असेल तर इथे खाली तुम्ही मार्किंग करायचं आहे आणि परत या कोपऱ्यातूनच तुम्हाला असं तिरकं सव्वा इंचावरती मार्किंग करून आकार द्यायचे आणि परत मुंडाघेर मोजायचा आहे. पण तुम्ही मुंडाघेर जो आहे तो मोजायला विसरायचं नाही. तर इथे आपलं आता हे जे अंतर आहे ते बरोबर आलेलं आहे. तर ही ट्रिक आहे आपली मुंडा परफेक्ट काढण्याची. जर तुम्ही या इथे मुंडा परफेक्ट काढला तरच तुमचं फिटिंगसुद्धा आहे ते सरळ रेषेमध्ये येतं. समजा तुम्ही मुंडा जास्त घेतला तर ब्लाऊजसुद्धा लूज होतं, शोल्डर पडतं आणि लूज झाल्यामुळे सुद्धा इथे फुगा येतो आणि फिटिंगसुद्धा काय होतं, मुंडा जास्त असल्यामुळे तिरका होतो, फिटिंग अजिबात व्यवस्थित येत नाही, तिरकी लाईन येते. आणि एकतर मग कमरेकडे तिरकी लाईन येते, नाहीतर इकडे बाहीकडं अशी तिरकी लाईन येते, शक्यतो बाहीकडे येते. आणि कमरेचं मार्किंग व्यवस्थित नाही घेतलं तर कमरेकडे सुद्धा आपली तिरकी शिलाई येते. म्हणजे कंबरसुद्धा जेव्हा आपण माप टाकतो त्यावेळेस कमरेचा चौथा भाग करायचा, त्यामध्ये एक इंच मिक्स करायचं टक्ससाठी आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. कितीही कंबर असू दे तुम्ही या पद्धतीनेच मार्किंग करायचं आहे. अर्धा इंच आतमध्ये घेऊन असं मार्किंग करू नका, कधी कधी कंबर कमी जास्त असते त्यावेळेस मार्जिन जास्त राहतं आणि तेव्हासुद्धा फिटिंगची लाईन आहे ती तिरकी येते. आणि इथे मुंडा कमी जास्त झाल्यामुळे सुद्धा इथे लाईन अशी तिरकी येते. तर त्यामुळे आपल्याला मुंडाघेर जो आहे तो परफेक्ट घेणं गरजेचं आहे. एक तुम्ही मुंडाघेर मोजून आपण मुंडाघेर मोजून हे करायचं आहे, मुंडा काढायचा आहे. आता ही झाली पहिली ट्रिक. दुसरी ट्रिक कशी पहा, इथे मी सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घेतली, मागचा गळा आहे दहा, तर त्यामध्ये मी अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स केलं, साडेदहावरती मार्किंग केलं. इथून घेतलेलं आहे मी तीन, तीन घेतल्यानंतर इथे पहा कोपऱ्यातून पाऊण इंच अंतर घ्या आणि हा गळा झाला. आता इथे टक्स द्यायचा आहे साडेचार साडेचार, उंचीला सुद्धा साडेचारच घ्यायचं आहे. इथे असं इथे आपलं अर्धा इंच शिलाई मार्जिन, म्हणजे इकडे अर्धा आणि इकडे अर्धा, टोटल एक इंच होतं.
आणि इथे अर्धा इंच आपल्याला तिरकं करायचं. याने काय होतं, कमरेमध्ये जो कमरेचा जो भाग आहे तो टक्स दिल्यानंतर तिरका होत नाही. आता एक तुम्ही पहा, अंदाजे एक असा मुंडा काढायचा, नाही काढला तरी काही हरकत नाही. पहा असा बॉक्स करून घ्यायचा, तुम्हाला मुंडा काढायला जमत नाही तर. इथून आपण चेस्ट आणि चेस्टमध्ये दीड इंच मिक्स करून असा चौकोन तयार करून घेतला. चौकोन तयार करून घेतल्यानंतर हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे त्याचा एक अशीच सरळ रेष ओढून घ्या या पद्धतीने. ओढून घेतल्यानंतर पहा इथे गळ्याचं मार्किंग करा, टक्सचं मार्किंग करा, परत हे तिरकं जे मार्किंग केलेलं आहे ते करायचं आहे आणि ब्लाऊज घ्यायचा आहे इथे. थांबा, आता हे जे मार्किंग आहे तर हे मार्किंग नाही घ्यायचं, एक फिटिंगचं हे नेहमी एक्स्ट्रा बरं, हे बाहेरचं मार्किंग नाही घ्यायचं, हे बाहेर हे आतलं जे असतं ते घ्यायचं आहे आपल्याला. पहा इथून इथपर्यंत असं तुम्हाला मी मार्किंग करून दाखवते. पहा इथे इथे शिलाई आलेली आहे आणि हे जे आहे ते आपलं वरती शिलाई मार्जिन आहे इथे असं. या पद्धतीने सुद्धा तुम्ही मुंडा काढू शकता. आता मी साईज पण तुम्हाला चेंज करून दाखवते यामध्येच. इथे पहा ही साईज आहे आपली छत्तीस, तर त्याचा सुद्धा मुंडा काढायला मी सांगते. काय करायचं आहे नेहमी पहा, आता हे वेगळ्या साईजचं ब्लाऊज आहे पण मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला देते. आणि ह्याची या ब्लाऊजची हाईटसुद्धा खूप उंच आहे, साडे चौदा पंधरा मापाचा हा ब्लाऊज आहे. तर आता आपण मगाशी मी सांगितलं गळा ड्रॉ करून घ्या, हे चौकोन तयार करून घ्या, पूर्ण टक्स द्या. आणि काय करायचं आहे पहा, इथे हा टक्स असा तिरका, म्हणजे हे आपण तिरकं कट केल्यानंतर हे मार्जिन आता ह्यामध्ये धरायचं नाही, कारण आपण हे कट करून काढणार आहे. तर इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन हवं आहे आपल्याला कमरेमध्ये जोडण्यासाठी, तर ते सोडून असं पहा ते सोडायचं लागणारं मार्जिन. आता इथे पहा, इथे इथे टीप आहे आणि इथं हे आपलं इथे दिसतं. ब्लाऊज उलटा केल्यानंतर आपल्याला हे मार्जिन दिसतंच, त्यामुळे काही फरक पडत नाही. डायरेक्ट पहा हे मार्जिन आहे इथं, आणि मग तुमचं जे काही अंतर येईल ते तुम्ही परत तुम्ही एक अशी लाईन ओढायची आहे आणि जो काही येईल ते मुंडा म्हणून तुम्ही वापरायचं आहे. तर तुम्हाला हे सर्व समजलंच असेल. ही साईज वेगळी आहे पण मी तुम्हाला उदाहरण देण्यासाठी पण हे दाखवलं. आणि मगाची साईज होती ती फोर्टी साईज होती, तर त्याचं आपलं बरोबर पहा इथेपर्यंत हे मार्जिन आलेलं होतं आणि हे एक्स्ट्रा आपली शिलाई मार्जिन आहे. तर या पद्धतीने तुम्ही मुंडा काढा. म्हणजे ही दुसरी पद्धत आहे मुंडा काढण्याची.
इकडे अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायचं, इकडे अर्धा इंच, आणि जे काही मध्ये येईल ते पहा मार्किंग करून घ्यायचं, परत शिलाई मार्जिनचं मार्किंग करायचं आणि जे वरती काही येईल ते मुंडा म्हणून वापरायचं आहे आपल्याला. तर ही झाली दुसरी पद्धत. तर तुम्हाला ही पद्धत मुंडा काढण्याची कशी वाटली? ज्यांना पहा खूपच प्रॉब्लेम येतो मुंडा किती घ्यायचा काय, तर तुम्ही याप्रमाणे जसं आपण ब्लाऊजवरती दाखवलं कसं घ्यायचं त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही मुंडा काढलात तरीसुद्धा तुमचा मुंडा जो आहे तो परफेक्ट येणार आहे. आणि जेव्हा पहा असा मुंडा येईल तेव्हा याच पद्धतीने आकार द्यायचे. मी जसे दे दिला आहे या इथे देऊन पण तुम्हाला दाखवलेलं आहे कसा द्यायचा ते. तर या मुंडा काढण्याच्या पद्धती ज्या आहेत तर तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.